तर आज काय घातलंय राणीताईंनी? खूप सुंदर साडी वेअर केली बघा. हे बघा, चंद्रकोर वेअर केली आहे आणि खास पंचमीसाठी आपण स्टॉक मागवलाय. खूप सुंदर अप्रतिम अशी चंद्रकोर साडी मागवली बघा. हे चंद्रकोर साडीमध्ये तुम्ही पण बघताय काय सुंदर चंद्र आलेत. कॉपरचा पण, सॉरी सिल्वरचा आणि कॉपरचा असा चंद्रकोर आलाय बघा. आणि काठ बघा, पैठणीचा काठ आलाय. एकदम सुंदर अशी साडी आहे. आणि हळू दाखवू का? घ्या, व्यवस्थित घ्या. काय सुंदर साडी दिसते. जवळून घेतो व्हिडिओ आपण बघा. आणि बघा आता राणीताईच्या अंगावर कशी दिसते साडी पैठणी, चंद्रकोर पैठणी जी आता सध्या ट्रेंडिंग आहे. आणि मिऱ्यापासून दाखव मॅडम एकदा साडी कशी दिसते. साडी अगदी चोपती बघा साडी, ही भारीतली साडी आहे. हिची विक्री आपण फक्त तेराशे रुपयाशी करणार आहोत. खूप सुंदर पैठणी आणि चंद्रकोर साडी आली बघा. तर आपण कलर बघून घेऊया साडीमध्ये कोण कोणचे आलेत. आणि राणीताईंनी काय केलं ह्यावेळेस, वेगळे कलर काय आणले नाही, जे ट्रेंडिंग आहे सध्या खूपच चाललेत कलर तेच मागवलेत बघा. खूप सुंदर असे कलर आलेत आपल्याकडे. आणि चंद्रकोर मलाच खूप आवडली, एकच नंबर दिसते. कशी दिसते ग?
चांगली दिसते.
छान दिसते का?
हो.
आणि बहुतेक पंचमीला सगळ्या जणी अशीच साडी नेसतील काय? पार्टीवेअर तर वेअर करतातच, पण माझ्या मते पंचमीला तर ही साडी असणार आहे भरपूर लेडीजच्या अंगावरती, कारण साडीच अप्रतिम दिसते बघा. आपण कलर कोणकोणचे मागवले ते बघून घ्या एकदा. हा बघा वांगी कलर, खूप सुंदर कलर. साडी हवी असेल तुम्ही ऑनलाईन मागून घेऊ शकता, तुम्हाला साडी घरपोच मिळेल. जान्हवी साडी सेंटरची साडी आहे, गॅरंटेड साडी असणार आहे. आणि तुम्हाला देण्या अगोदर एकदा खोलून व्यवस्थित चेक करूनच आम्ही साडी देत असतो. तर बघा काय सुंदर वांगी कलरची साडी आली आहे. वांगी पण आहे, वाईन पण आहे, दोन मिक्स दिसतोय कलर. खूप सुंदर अप्रतिम कलर आहे, मस्त आहे का?
हो.
तर बघा असे कलर मागवलेत आपण. हा थोडा वेगळा आहे, हा वाईन दिसतोय, वांगी तर हाय बघा. कलर मध्ये फरक लगेच दिसतोय. खूप सुंदर साड्या आल्यात आणि ज्यांना हवे असेल त्यांनी पटकन बुकिंग करून घ्यायचे. आणि राणीताईंनी तुमच्यासाठी खास करून माल मागून घेतलाय. आणि जो चंद्र दिसतोय कॉन्ट्रास्ट, म्हणजे दोन चंद्र आहेत त्यात, सिल्वरचा पण आहे आणि गोल्डनचा पण आहे बघा. मला तर खूप साडी आवडली बाबा, नादच काठ पैठणी सारखा आलाय हा बघा. कलर भरपूर मागून घेतलेत, पटकन बुकिंग करून घ्यायचे साड्यांची. काय छान दिसतंय. आणि हा रामामध्ये डार्क जाणारा ब्ल्यू कलर आहे बघा.
बाकीच्या पण चंद्रकोर येल्लो आपल्याकडे अवेलेबल आहे, बॉटल ग्रीन अवेलेबल आहेत, पण मी जास्त करून रामच मागवलेत बघा. काय सुंदर दिसत आहेत पैठण्या, एकच नंबर अप्रतिम आहेत बघा. ह्या साड्या राहत नसतात, पटकन बुकिंग करून घ्या जेणेकरून तुमची पण साडी बुक होऊन जाईल. अशा प्रकारच्या साड्या आल्यात आपल्याकडे. बाकीच्या व्हाईट साड्याची तर व्हिडिओ तुम्ही पाहिलीच आहे, पण जास्त करून मला जो आवडला चंद्रकोरचा प्रकार तो आपण पटकन मागून घेतला. आणि तुम्हाला हवा असेल तर बुकिंग करून मला व्हिडिओ पाहिल्या क्षणी बुकिंग करून घ्यायचे, जेणेकरून साडी मला बाजूला ठेवता येईल तुमच्यासाठी खास करून. आणि तर ही बघा, ही चंद्रकोर जरा वेगळी आहे, हिची विक्री होणार आहे सोळाशे रुपये, फक्त सोळाशे रुपये. तर कॉन्ट्रास्ट काठ आलाय चंद्रकोरला आणि दोन प्रकारचा चंद्र दिसतो याच्यामध्ये पण, कॉपर आणि सिल्वर मध्ये. एकदम सुंदर पॅटर्न आहे बघा. आणि राणीताई बोलत नाही, जे बोलले ते सेल त्याच रेटनी सेलिंग पण करते आणि कापड छान देत असते बघा. आणि आजचा विषय नाही आपला, सात वर्ष झालं मी साड्यांची सेलिंग करते, याच्यामुळे काय मला तर वाटत नाही माझ्या कपड्याची मला आतापर्यंत ओरड आली आहे. याच्यामुळे तुम्ही बिंदास बुकिंग करू शकता. माझ्या मैत्रिणीला आता कालच साड्या पोच झाल्या बारामतीला, त्यांनी सुद्धा मला कमेंट केली खूप सुंदर साड्या आहेत म्हणून. तर बघा अशा साड्या हव्या असतील तर बुकिंग करू शकता तुम्ही, बिंदास करायचे. आणि जी आपली पहिली चंद्रकोर आलती ना, ही पण सुंदरच आलती बरं का. हिच्यामध्ये नुसतं चंद्र आहे पण हे कॉपरच आहे बघा. काय सुंदर काठ आहे, काठातच काही फरक नाहीये बघा. पैठणीचं काठ आहे, एकदम सुंदर दिसतोय. तुम्हाला हे पण कलर दाखवून घेते, जर आवडले तर हे पण पटकन बुकिंग करून घ्या बघा. बॉटल ग्रीन, काय सुंदर साडी आहे, बॉटल ग्रीन साडी, एकदम उठून दिसणारा कलर. कशी दिसते साडी, छान आहे का? आणि ऑनलाईन बुकिंग करून घ्या, कुठंही तुमचं कोणतंही गाव असेल तरी आमची साडी पोच होणार आहे शंभर टक्के. वाव, तर असे कलर अवेलेबल आहेत, पटकन भेट द्यायला यायचं जान्हवी साडी सेंटरला आणि साडी घेऊन जायची आहे. आणि खूप सुंदर अशी चोपून बसते साडी, अजिबात फुगलेली नाहीये. तुम्हाला काय वाटतंय मॅडम, साडीत काय वाटतंय का, म्हणजे असं व्यवस्थित नाहीये वगैरे असं काय वाटतंय का?
नाही. नाही.
छान आहे का?
हो.
कापड चांगलं आहे का? हात लावून बघा बरं, हाताने चेक करून बघा कसं कापड आहे, सॉफ्ट आहे का? आणि शिवाय साडी शाईन देते, शाईन एकच नंबर शाईन देते साडी बघा.
सॉफ्ट आहे.
साडी आवडली असेल कमेंट करा, लाईक करा आणि शेअर पण करा.